Ambernath पूर्वेतील शिवगंगानगर आणि बारकूपाडा भागात नगराध्यक्ष पदाचे इच्छुक भाजप नेत्या तेजश्री करंजुले पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधला. या भेटीदरम्यान नागरिकांनी आपल्या दैनंदिन अडचणी थेट त्यांच्यासमोर मांडल्या. पाणी पुरवठ्याची कमतरता, दूषित पाणी, वीज कपात, रखडलेला विकास, रस्त्यांवरील अंधार आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास अशा अनेक समस्या त्यांच्यासमोर उपस्थित केल्या. तेजश्री करंजुले यांच्यासोबत भाजप शहराध्यक्ष सुजाता भोईर उपस्थित होत्या. दौऱ्यादरम्यान नागरिकांनी तेजश्री करंजुले यांचे जोरदार स्वागत केले. त्यांच्याबद्दल विश्वास व्यक्त केला की या समस्या सोडवू शकणारा उमेदवार आता मिळालाय. नागरिकांशी संवाद साधताना तेजश्री करंजुले पाटील म्हणाल्या, शहरातील प्रत्येक नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणं आणि अंबरनाथच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस पावले उचलणं हेच माझं प्राधान्य असेल.
कामाला जायला लागतं, तर सकाळी काही लोकांचा मी स्वतः पाणी द्यायचं, तर संध्याकाळी पण मिळालं पाहिजे पाणी. तर दोन टाइम तरी पाण्याची सुविधा द्या आणि 24/7 म्हणजे 24 तास पाणी मिळेल याची सुविधा करण्याचा प्रयत्न असणार आहे आपला. आणि सरांनी सांगितलं की सांस्कृतिक प्रत्येक प्रत्येक विभागात सांस्कृतिक केंद्र असेल की जेणे.